माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी उड्डाणानंतर कोसळले. या विमानात 230 प्रवाशांसह 12 क्रू मेंबर्स प्रवास करत होते. या दुर्घटनेत सर्व प्रवाशांसह अन्य लोकांचा मृत्यू झाला. यात solapur जिल्ह्यात असलेल्या सांगोला तालुक्यातील हद्दीत गावातील दोघांचा समावेश आहे असल्याची माहिती समोर आली आहे. महादेव तुकाराम पवार व आशाबेन महादेव पवार अशी त्या पती पत्नींची नावे आहेत. विमानसेवा कंपनीने विमानातून प्रवास करणाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यात 185 व 186 नंबरला महादेव व आशाबेन यांचे नाव आहे. या दोघांना दोन मुले आहेत. एक मुलगा लंडनमध्ये असून दुसरा मुलगा गुजरातमध्ये चालक म्हणून काम करतोय. दुपारी महेश पवार हे नातेवाईक विमानतळावर महादेव आशाबेन यांना सोडायला गेले होते. सोडून बाहेर आल्यावर विमान अपघाताची माहिती कळाली आणि त्यांनी कुटुंबियांना माहिती दिली. पवार कुटुंबीय हे नळद, जिल्हा खेडा, राज्य गुजरात येथे राहण्यास आहेत. सोलापूरच्या इंद्रधनुमध्ये राहणारे कुटुंब दुर्घटनेच्या परिसरात राहण्यास आहेत. त्यांनी घडलेल्या घटनेची परिस्थिती माहिती दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.